शिरपुरात शिवमहापुराण कथेचे भव्य आयोजन, 60 एकरपेक्षा जास्त जागेवर मंडपाची उभारणी, 10 ते 12 लाख भाविक दररोज उपस्थित राहण्याचा अंदाज. संपूर्ण शहर कार्यक्रमासाठी भक्तिमय वातावरणात सज्ज. जगविख्यात पंडित प्रदीपजी मिश्रा शिहोरवाले यांच्या सुमधुर वाणीतून शिवमहापुराण कथेचे शिरपूर शहरात 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर 2024 या काळात भव्य दिव्य असे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी संपूर्ण शहर सज्ज झाले असून शिवमहापुराण उत्सव समितीतर्फे संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. शिवमहापुराण उत्सव समितीतर्फे शिरपूर शहरातील मांडळ शिवारातील करवंद रस्त्यावरील भगवान महावीर उद्यानात 60 एकरपेक्षा जास्त जागेवर पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या वाणीतून कथा श्रवणासाठी मंडप उभारण्यात आला आहे. तर वेगळी 15 एकरपेक्षा जास्त जागेवर स्वयंपाकासाठी मंडपाची उभारणी करण्यात आली आहे. कथा मंडपात मोठ्या 20 स्क्रीन ठेवण्यात येणार आहेत. पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या वाणीतून कथा श्रवणासाठी धुळे जिल्ह्यासह जळगाव, नाशिक, नंदुरबार जिल्ह्यातून तसेच गुजरात व मध्य प्रदेश राज्यातून भाविक येण्याची शक्यता असून 10 ते 12 लाख भाविक कथास्थळी दररोज हजेरी लावण्याचा अंदाज उत्सव समितीने व्यक्त केला आहे. उत्सव समितीने नियोजनासाठी 35 उपसमिती स्थापन करून सेवेची विभागणी करण्यात आली आहे. या अंतर्गत 10,000 स्वयंसेवकांची विविध सेवेसाठी नोंदणी करण्यात आली आहे. दरम्यान 29 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजच्या सुमारास शिवमहापुराण ग्रंथाची भव्य कलश यात्रा पाटीलवाडा ते कुंभारटेक मार्गे शहादा रस्त्याने कथास्थळी आणून त्याची स्थापना स्टेजवर करण्यात येणार आहे. तर 30 नोव्हेंबर 2024 रोजी पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे शिरपुरात आगमन होणार असून त्यांची किसान विद्या प्रसारक मंडळाच्या कार्यालयापासून ते पाटीलवाड्यापर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. त्यानंतर 1 डिसेंबरपासून भव्य दिव्य अशा स्वरूपात पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून सलग 7 दिवस भाविकांना शिवमहापुराण कथा श्रवण करता येणार आहे. उत्सव समितीचे हेमंत पाटील यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
मी सर्व भाविकांना तर आवाहन एकच करेल की शिवपुराण कथेला आपण येताना खूप उत्साहाने तर येणारच आहात, पण आबालवृद्ध असतील आणि लहान बालकं जे असतील तर येताना ऊब देणारी जी काही आपली थंडी थंडी खूप पडणार आहे, म्हणून आपल्या शरीराला ऊब मिळेल असं ब्लँकेट आहेत, चादरी आहेत, त्या विशेषतः आपण येताना घेऊन यायच्या आहेत. आणि जर जास्तच आबालवृद्ध असतील तर कृपया ते इथपर्यंत यायला त्यांना अडचण असेल तर आपण घरून देखील लाईव्ह टेलिकास्टद्वारे त्याचा आनंद घेऊ शकतात. आणि ज्यांना यायचंच आहे त्यांची देखील देखभाल घेण्याची, त्यांची देखभाल करण्याची तयारी समिती पूर्णपणे जबाबदारी घेण्याची तयारी करत आहे. बाहेरून येणारे जे आउटर पार्किंग त्याला आम्ही नाव दिलेलं आहे, जे बाहेरगावचे तालुक्यातले किंवा जिल्ह्यातले लोक आहेत आणि परराज्यातले लोक आहेत त्यांना त्या त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. जसं तिकडून गुजरात मध्य प्रदेशकडून येणाऱ्या लोकांना आपण वाघाडी टी पॉईंट दिलेला आहे. इकडून आपलं चोपड्याकडनं येणाऱ्या लोकांना आपण कळंबसराकडे नजीक आणि नदीला लागून तिथं आपण पार्किंग पॉईंट दिलेले आहेत आणि जो इकडून धुळ्याकडे येणार आहे त्यांना देखील आपण तिकडं मेडिकल कॉलेजच्या अलीकडे तिथं पार्किंगची व्यवस्था केली आहे. ते मॅपिंग होऊन जाणार आहे आणि आम्ही ते तसं व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून देणार आहे.